सोलापूर महानगरपालिकेच्या 1386 गाळ्यांची ई निविदा प्रक्रियेला स्थगिती ठेवावी असे आदेश मुख्यमंत्री देवेंद्रफडणवीस यांनी काढलेत. याचाच परिणाम म्हणून निधीअभावी यंदाच्या वर्षी नगरसेवकांना बजेटमधला एक रुपया देखील निधी विकास कामांना देऊ नये असे पत्र मनपा आयुक्त अविनाश ढाकणे यांनी महापालिकेच्या मुख्य लेखापालांना काढले आहेत. महापालिकेच्या गाळ्याचा ई लिलाव करू नये यासाठी व्यापारी रस्त्यावर उतरलेत. त्यांनी आयुक्तांच्या भूमिकेला विरोध केला. आयुक्तांनी मात्र शासनाच्या आदेशानुसार ई लिलाव करणारच अशी भूमिका घेतली आहे. व्यापाऱ्यांनी सर्वपक्षीय नगरसेवकांची साथ घेत सोलापूर बंदची हाक दिली होती. या व्यापाऱ्यांची आणि सोलापुरातील लोकप्रतिनिधी यांची सहकार मंत्री सुभाष देशमुख यांच्या मध्यस्थीने नागपुरात शुक्रवारी बैठक झाली. परिणामी मुख्यमंत्र्यांनी ई लिलाव करण्याच्या प्रक्रियेस स्थगिती दिली आहे. मनपा तिजोरीत पैसेच नसल्यामुळे यंदाच्या वर्षात बजेटमधून नगरसेवकांना एक रुपयाही निधी शहराच्या विकास कामांसाठी देऊ नये असे पत्र मनपाच्या मुख्य लेखापाल विभागाला काढलंय. त्यामुळे मनपा व्यापारी गाळ्यांच्या प्रकरणावरून आयुक्त विरुद्ध मनपा नगरसेवक यांचा वाद टोकाला जाण्याची चिन्हे आहेत.